नमस्कार मंडळी, आजचा खास बेत आहे आमचा पुरणपोळी. पुरणपोळी म्हणलं की सगळ्यांनाच असं वाटेल की आज कुठला सण आहे बाबा असं, तर असं काही नाही आहे. जस्ट थोडासा वेळ भेटला म्हणून बायकोनी केलं आहे, बरोबर आहे ना का?
हो, कामामुळे वेळ भेटत नाही.
तर आज खूप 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 वर्षानंतर एक गोष्ट खायला भेटणार आहे, ती म्हणजे गुळवणी.
खूप खूप वर्षानंतर.
गुळवणी मित्रांनो, कमीत कमी वीस वर्ष झालं असेल मी गुळवणी खाल्लं नाही. आणि म्हणजे आता ते लुप्त होत जा होत चाललंय असं वाटतंय मला. आता काय डायरेक्ट आज आम्ही बनवलंय खास तुम्हाला
तर आज आम्ही बनवले खास, कारण की आम्हाला असं आठवण आली लहानपणाची की तेव्हा दूध नसायचं,
लहानपणाची, तर गुळवणी खायचंय.
गुळवणी आम्ही घरचे म्हणजे बनवायचो तेव्हा.
हां, गुळवणी असायचं,
गुळवणी आणि हे तूप त्याच्यामध्ये टाकायचं.
गुळवणी, हां गुळवणी आणि तूप आम्ही बनवायचो त्यावेळेला.
दाखवा तर
तर दाखवतो बघा तुम्हाला, हे आहे गुळवणी, ते सोबत हे भात, ही चालली आपली पुरणपोळी.
जास्त ह्याला लागले पीठ, काढते एक्स्ट्रा वाला.
हा हम्म थोडंसं पीठ जास्त लागलंय, बाकी काही नाही. तुमच्याकडे आज काय मेनू आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे आज आहे बघा हे पुरणपोळीची तयारी केली, हे हे पापड तळले तर, आणि इकडे आहे हे कांदा भजी, हे बघा पुरणपोळी लाटते.
पण आपल्याकडे आता तूपच नाही आहे.
आज आमचं मित्रांनो तूपच संपलेलं आहे.
दीदीकडून माझ्या बहिणीकडून मागवून घ्यावं लागेल आता मला.
मागवले?
सांगावं लागेल तिला, विचारावं लागेल आहे का.
अच्छा अच्छा, तर ती तिच्या लहान बहिणीकडून आपलं सॉरी मोठ्या मोठ्या बहिणीकडून तिच्या तूप मागवणार आहे.
लहान आहे मुद्दा म्हणून, मुद्दा म्हणून बोलते, मुद्दा म्हणून. हा, तिला ऐका, ती बघेल ना आता व्हिडिओ, मग कळेल तिला, है ना.
हम्म ती तिच्या मोठ्या बहिणीकडून तूप मागवणार आहे,
असेल तर.
सॉरी असेल तर. हे बघा असं गुळ गुळ टाकून हे गुळवणी बनवलंय. खरंच लुप्त झालं ह्या गुळवणी, कमेंटमध्ये नक्की सांगा.
पुरण पुरणपोळी मला एवढी जमत नाही. अस्सल सुगरण त्याच्यामध्ये माझी बहीण आहे पुरणपोळी.
हां, खरंच ते छान बनवतात पुरणपोळी.
हा अशी,
पुरणपोळीच काय सगळंच छान बनवतात त्या स्वयंपाक, पण आता कसं वेळ भेटत नाही जास्त काही.
हा ते आहे. मला जमते पण एवढं नाही, तिच्यासारखी नाही जमत असं.
हम्म आता फाईन फायनली सगळं जेवण रेडी झालेलं आहे बरं का मित्रांनो. आता जी ताट वाढती आहे बायको, बघूया आता टेस्ट कशी झाली. ही बघा आमची आमटी, आमटी दूध घेतले सोबत भात.
आणि खास फक्त आठवणीसाठी हे घेतलंय
हे आहे स्पेशली स्पेशली गुळवणी. इकडे आहे भजी आणि ज्याचा आपण बेत केला होता आज ते आहे puranpoli.
Puranpoli.
आता फायनली बायको जेवायला ताट रेडी करत आहे.
आणि खास आम्हाला एक गोष्ट जास्तीत जास्त ह्याचं हे झालेलं आहे ना गुळवणीचं.
खूपच हम्म एक्साइटमेंट होती आम्हाला गुळवणी खाण्याची, लहानपणीची आठवण.
हा
कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही, गुळवणीची तुम्हाला एक्साइटमेंट होती का लहानपणी?
खरंच
आम्हाला तर होती.
हा, म्हणून आम्ही बनवले आज असंच टाईप बस आठवण झाली म्हणून हे.
मी बनवले आज. हम्म टाइमपास नाही, खायचीच होती.
हो, पण तेच खायचं होतं असं.
हम्म
आता ते खाऊन दाखवा तुम्ही त्या इकडे
हम्म. आता मी तुम्हाला खाऊन सांगतो खरंच,
सगळे एक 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 एक.
एक एक घास खाऊन सांगतो सगळं.
हम्म
ही आहे गुळवणी, त्याच्यामध्ये अशी पुरणपोळी लहानपणी लय खायचो आम्ही.
हा, असं डुबवायची चुरायची.
अशी डुबवायची मस्तपैकी आणि वरून तूप असायचं.
तर आपण आमच्याकडं तूप संपलेलं आहे,
तूप संपलंय.
एवढं मॅनेटरी नाही आहे आम्हाला.
गुळवणी तुमच्याकडे असतं का नक्की सांगा कमेंट. काय म्हणते तुमच्याकडे गुळवणीला?
हा, हे आमच्याकडं गुळाचं
भारी आहे.
लहानपणासारखं वाटलं का तुम्हाला ते खाऊन?
नक्कीच लहानपणाची आठवण झाली आणि छान वाटलं खाऊन.
आयुषला तर माहितीच नाही. आयुषला वाटलं मी ब्लॅक टी बनवलंय, काळा चहा.
हम्म माझ्या मुलाला तर काहीच माहित नाही गुळवणी म्हणजे काय.
मग ते माहितीच बनवलंच नाही ना आपण कधी, म्हणून आता आज बघेल तो, खाऊन बघेल.
हा हम्म हम्म
नको तर बोललाय ते मस्त वाटलं खाऊन. आणि हे भजी, भजी तर ऑलरेडीच टेस्ट झालेली आहे गरम गरमच.
भारी झाले मित्रांनो, भजी खातो. हम्म एकच नंबर भजी.
आणि ही आमटी,
आमटी पण खाऊन सांगतो.
हे नवऱ्यात चालू आहे जेवण. मस्त टेस्ट करून सांगतायत नेमकं कसं झालेलं आहे सगळं.
हम्म शिपी आमटी सारखी झाली आमची आमटी, शिपी आमटी.
कशाची शिपी आमटी.
हम्म
अंशू चल जेवायला.
एकच नंबर झाला मित्रांनो जेवण, खरंच अप्रतिम.
दूध हवंय,
Thank you. नाही मला गुळवणीसोबतच खायचं.
गुळवणीसोबतच खायचंय.
हम्म.
आम्ही पण लहानपणी असं कुणाच्या घरी सवासण्या वगैरे असला तर जायचो ना, <laughs> गुळवणी असायचा आणि असं गुळवणी द्यायचे, तांब्याने ओतायचे आणि पुरणपोळी टाकायची त्याच्यात.
हम्म. हम्म.
आणि जर दूध असेल तर एक तुपाची कशी धार असती तशी <laughs> दुधाची धार टाकायची ती.
हम्म. हम्म.
सवासण्या असायच्याच गावाकडं, सवासण्या जायचंच.
हम्म.
आता हे मी पण खाऊन बघते बाबा, मला तर.
किंवा कुठला सण असला तरी मस्तपैकी करायचे खायला,
हां हां गुळवणी असायची. असं काही म्हणजे दूध असावंच असं काही नव्हतं, हेच खायचं.
म्हणजे जास्त. हम्म.
खरं तर हेच असायचं पहिल्यापासून. हम्म खरंच असं वाटलं पाचवी सहावीला पाचवी सहावीलाच गेले मी.
खरंच ना, तुम्हाला आवडतं का नक्की सांगा बरं आम्हाला.
हम्म आणि आमचा आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला?
अशा प्रकारे मेनू होता आपला आजचा.
बाय.
तर चला मित्रांनो, आता जेवण करतो.
चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि वन के सबस्क्रायबर लवकरात लवकर होईल.
फॉलो करा. बाय मित्रांनो.
Bye bye.